नमस्कार मित्रांनो. नागपूर शांत होत नाही तर मुंबईत मालाड पूर्व येथील पठाणवाडीत पुन्हा एकदा हिंसाचार झालेला आहे. काल गुढीपाडवा, हिंदू नववर्ष दिन साजरा करायला हल्ली वेगवेगळ्या शहरांमध्ये आणि एकाही शहरात वेगवेगळ्या भागामध्ये नवीन वर्षाच्या स्वागत यात्रा काढण्यात येतात. अमराठी लोकांकडनं कलश यात्रा काढण्यात येते आणि या कलश यात्रेमध्ये, स्वागत यात्रेमध्ये लोक आपला पारंपरिक पेहराव करून सहभागी होतात. कोणी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळे, त्यांचे किल्ले यांचा देखावा करतं, कोणी पर्यावरण जागृतीचा एक मंत्र देतं, कोणी रक्तदान करा सांगतं. अनेक जाती समूहही आपापले पारंपरिक कपडे आणि त्याची संस्कृतीचं प्रदर्शन होईल अशा प्रकारे या म्हणजे छोट्या ट्रकमधनं, कारण आपल्याकडे काही 26 जानेवारीसारखं, प्रजासत्ताक दिनासारखे टॅबेलू उपलब्ध नसतात, <clears throat> पण ट्रकवर आपलं किंवा टेम्पोमध्ये आपलं एक कला सादर करतात. गेली अनेक वर्ष हे होत आहे. कालही अशाच प्रकारे कलश यात्रा निघाली होती आणि मालाडचा पठाणवाडी भाग आहे, या भागातनं या यात्रेतले लोक चालू असताना रिक्षावर भगवे झेंडे फडकत होते आणि त्या रिक्षातल्या मुलांनी, जी 18 वर्षापेक्षा कमी वयाची होती, त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा केल्या म्हणून पठाणवाडीत जमाव एकत्र झाला. त्यांनी ते त्या मुलांना अडवलं, मारहाण केली की तुम्ही मशिदीच्या जवळ असताना जय श्रीराम म्हणूच कसं शकता, तुम्ही मुस्लिम मोहल्ल्यामध्ये हिंदू सण साजरे करूच कसे शकता. आणि त्याच्यानंतर या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तणाव झाला. बजरंग दलाचे कार्यकर्तेही सक्रिय झाले. आज शिवसेनेचे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे, उबाठाचे काही करणार नाही, प्रवक्ते असलेले संजय निरुपम यांनी याबाबत पत्रकार परिषद घेतली आणि झालेला घटनाक्रम इत्यंभूत वर्णन केला. आणि त्याच्यातनं असं दिसतंय की या सगळ्या भागात खूप मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. रस्त्यावर जागा अडवून तिथे घरं, दुकानं, मशिदी, मदरसे या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आणि या भागात जाताना हिंदूंना जीव मुठीत धरून जावं लागतं. याच्यापूर्वीही या सगळ्या भागातनं कधी मालवणी असेल, कधी पठाणवाडी असेल, या सगळ्या भागामध्ये लव जिहादचं प्रकरण घडतंय किंवा मग लँड जिहादचं प्रकरण घडतंय, अशा बातम्या येतात आणि गायब होतात. म्हणून म्हटलं की त्या खऱ्या खोट्या याचा पाठपुरावा होईपर्यंत त्या लोकांच्या विस्मृतीत निघून जातात. पण या सगळ्याचे जे व्हिडिओ प्रसिद्ध झालेले आहेत ते बघता हा प्रश्न येतो की हिंदू सणांच्या दिवशी खास करून मशिदी आणि या भागामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने लोक काय करत असतात? धरून चाला रमजान आहे, आज रमजान ईद होती आणि त्यामुळे कदाचित त्याच्या आधी पूर्वतयारीसाठी, प्रार्थनेसाठी जे काय असेल, पण असं काही झालं की लगेच रस्त्यावर यायचं आणि कायदा हातात घ्यायचा, मारहाण करायची, हे जे प्रकार आहेत ते केवळ 15% लोकसंख्या असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर होत असतील तर जिथे 30%, 40% लोकसंख्या झाली तर काय होईल याचा विचार न केलेला बरा. आणि अशा घटना एकदा नाही, दोनदा नाही, नागपुरात नाही, बीडमध्ये नाही, लातूरमध्ये नाही, सोलापूरमध्ये नाही, आज इकडे उद्या तिकडे उद्या तिकडे अशा प्रकारे सरफेस होत आहेत. आणि याची बाजू मांडणारे पुरोगामी पत्रकार अशा रीतीने सांगतात की हिंदूंनीच शांतताप्रिय लोकांना प्रोवोक केलं, त्यांच्या मोहल्ल्यामध्ये जाऊन जाणीवपूर्वक जय श्रीरामच्या घोषणा दिल्या जेणेकरून त्यांना राग येईल. आता जय श्रीरामच्या घोषणेने राग यायचं कारण काय? तुम्हाला कोणी जय श्रीराम म्हणायला सांगितलं नाही आहे आणि काय असंच काही उगाचच जाऊन तिथे जय श्रीराम म्हणलेलं नाही आहे. हिंदू नवीन वर्ष आहे, अनेक वर्ष अशा प्रकारची शोभायात्रा निघते, कलश यात्रा निघते आणि त्याच्यात जर जय श्रीराम म्हणल्यावरनं तुम्ही ताळतंत्र सोडून जर लहान मुलांना मारणार असाल आणि त्यानंतर संजय निरुपम यांनी असे आरोप केले की पोलिसांकडनंही या सगळ्याबाबत तक्रार नोंदवून घेताना, गुन्हा दाखल करताना ज्या प्रकारची हेळसांड झाली त्याच्यावर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी पोलिसांना काही मुदत दिलेली आहे की ज्यांनी दंगे केले त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची होती, धार्मिक भावना दुखावल्या म्हणून जर गुन्हा दाखल केला असेल किंवा कोणाविरुद्ध गुन्हा दाखल केला तेच सांगितलं नसेल तर अशा प्रकारच्या गोष्टी न समजण्यासारख्या आहेत. संजय निरुपम यांनी मागणी केलेली आहे की या भागात जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे ते भुईसपाट केल्याशिवाय आणि या भागात नेमकं काय चाललंय त्याच्याकडे जर लक्ष दिलं नाही तर हा भाग आपल्या हातातून जाईल. मुंबईत एक मिनी पाकिस्तान असं म्हणणं योग्य होणार नाही, पण एका प्रकारचा एक मुंबईत पोलिसांचा कायदा, प्रशासनाचे कायदे न लागू होणारा भाग मुंबईत तयार होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि हा मुद्दा खरोखरच गंभीर आहे. याच्या आधी संभलमध्येही असेच प्रकार झाले, तेव्हा देखील उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्पष्टपणे सांगितलं की होळी हा सण वर्षातनं एकदा येतो, तुमचा नमाज, तुमचा शुक्रवार हा दर शुक्रवारी येतो आणि होळीचे रंग जर कोणी उधळले तर त्याचा त्रास होण्याचं कारण काय? म्हणजे एरवी यांचीच पुरोगामी माध्यमं एक जाळीदार टोपी घातलेला युवक एका हिंदू तरुणीला रंग लावतानाच्या जाहिराती प्रसिद्ध करतात आणि त्याच्यावर जेव्हा हिंदुत्ववादी लव जिहादचा आक्षेप घेतात तेव्हा हेच सगळे भंपक पुरोगामी होळी ही भारताची परंपरा आहे, त्याला धर्माशी जोडू नका, वसंतोत्सव आहे, पाकिस्तानातही मुस्लिम भागातही हा वसंतोत्सव साजरा केला जातो वगैरे वगैरे या गोष्टी सांगायला कमी करत नाही. आणि एकाने त्याच्यात काही चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, पण एकीकडे तुम्हाला पुरोगामी लोकांना दाखवायला होळीच्या सणामध्ये, नवरात्रीच्या गरब्यामध्ये मुसलमानही सहभागी होऊ शकतात आणि हिंदू मुलींबरोबर नाच करू शकतात, रंग लावू शकतात हे दाखवायला ज्याप्रमाणे आवडतं ती जर खरी वस्तुस्थिती असेल तर मग कोणी नववर्षाच्या दिवशी जय श्रीरामची घोषणा दिली, भगवे कपडे घातले, भगवा झेंडा घेतला तर त्याला मार खावा लागावा. म्हणजे एकीकडे तुम्हाला एवढं पण जर सहन होत नसेल तर मग तुम्हाला गरबे खेळायला आणि रंग खेळायला मात्र तुमचा धर्म आड येत नाही का? का तेव्हाचा उद्देश वेगळा असतो, आताचा उद्देश वेगळा असतो? आणि त्यामुळे हा विषय केवळ कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा नाही आहे, कायदा हातात घेण्याचा नाही आहे. या सगळ्या अनधिकृत वस्त्या आणि त्याच्यात आलेले लोक हे बरेचसे लोक भारत म्हणजे मुंबई बाहेरनं, महाराष्ट्राबाहेरनं आलेले लोक आहेत आणि त्यांना जर महाराष्ट्राची संस्कृती सहन होत नसेल, जर मान्य नसेल तर ते आपल्या आपल्या राज्यात बंगालमध्ये किंवा हैदराबादमध्ये तुमच्या विचारांचं सरकार जिथे आहे, तर ममता बॅनर्जींचं सरकार आहे, काँग्रेसचं सरकार आहे, बिहारमध्ये जाऊ शकतात, तिथे नितीश बाबू आहेत. उत्तर प्रदेशात जायची सोय असं मला वाटत नाही, कारण उत्तर प्रदेशमध्ये अशी नाटकं केली तर हे फटके पडतील. पण अशा प्रकारच्या गोष्टी जर महाराष्ट्रात चालू असलेल्या तुम्हाला मान्य नसतील तर तुम्ही इथे न आलेलं बरं आहे. आणि त्यामुळे असे प्रकार जे घडतायत त्याचं उत्तर शॉर्ट टर्मपेक्षा लाँग टर्ममध्ये आहे आणि ते जर अशा प्रकारचे जातीय दंगे टाळायचे असतील तर जिथे अशा प्रकारच्या अनधिकृत वस्त्या, मशिदी, मदरसे उभे राहिलेले आहेत, त्या भागाचं प्रोफायलिंग करणं, त्याच्यामध्ये अँटी सोशल एलिमेंट्स कोण आहेत, लोक जमतात कसे, दगड येतात कुठून, का दगड असे छंद म्हणून लोक शंख शिंपले जमवतात, हे काय दगड जमवून ठेवतात की काय, या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे, तपास झाला पाहिजे. इथेही देवाभाऊंचा बुलडोजर चालला पाहिजे. जर हा सगळा भाग अनधिकृत असेल, अतिक्रमण करून केलेला असेल तर त्याच्यावर हातोडा पडलाच पाहिजे. हा मेसेज जायला पाहिजे. तुम्हाला जर सहन होत नाही, समजू शकतो, तुमचा धर्म नाही आहे, हिंदू धर्माचे सण आहेत, तुम्हाला लाऊडस्पीकरचा कदाचित त्रास होत असेल, रंगाचा त्रास होत असेल, जय श्रीराम घोषण्याचा त्रास होत असेल, पण कायदा हातात घेतला तर कायद्याद्वारे कशा प्रकारे सरळ करता येईल याचा वस्तुपाठ आता घालून देणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.